सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
सीता नवमी निमित्त नारायणगाव ते आजापर्वत पालखीसह पदयात्रा सोहळा. ज्या पर्वतावर बसून वाल्मिक ऋषींनी रामायण ग्रंथ लिहिला असे हे ठिकाण म्हणजे अजापर्वत. अशा या पवित्र ठिकाणाला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी सर्व भावी भक्तांची मागणी आहे.